मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये सणवारं असतात, नंतर गणपती येणार आहे आणि नऊवारीला खूप मान आहे आणि त्यात रेडीमेड म्हणजे पटकन तुम्ही फक्त पायजम्यासारखं घालायचं, नाडी बांधायचं आहे. तर अशी ही नऊवारी, त्यात ब्राह्मणी आणि वेलवेटची, वेलवेटच्या नऊवाऱ्यांना भरपूर अशी मागणी आहे. मी जे डिझाईन केले तर ते जास्त करून पिंक कलरमध्ये, हाही कलर खूप जणांना आवडला. हा खास डिझाईन केला होता वर्षा चौधरीसाठी. तर ह्याचा कलर ब्लू शेडमध्ये येतो आणि ब्लाऊज रेड आहे, प्रिन्स कट आहे ब्लाऊज, बॅक हुक आहे आणि ह्याला ओल शेपमध्ये असा डिझाईन आहे आणि लेस ह्याची रेड आहे गोल्डन सेटमध्ये. हा ही लेस जास्त वापरण्यात आलेली नाही, जे मी कस्टमाइज करून घेतलं, बनवून घेतलं धनश्रीसाठी, तो लेस मी जास्त वापरते. त्यात रेड कलरही आहे. सगळे कॉम्बिनेशन आहेत. कलर खूपदा विचारण्यात येतात, तर आधी टाकलेले व्हिडिओ आहेत वर्ष दोन दोन वर्षाखाली, त्यामुळे खूप जणांना वाटतं कलर आता नवीन नवीन जे ऑर्डर करतात त्यांना ते व्हिडिओ भेटत नाही. तर आत्ता ह्या पूर्ण जसं श्रावण महिन्याच्या आधीपासून मी सगळे जितके डिझाईन केले, जितके कलर आहेत ते सगळे मी व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमध्ये, इवन मिनी ब्लॉगमध्ये मी टाकत आहे. तुम्हाला कुठला कलर हवा असेल तो कलर तुम्हाला आम्ही डिझाईन करून देतो. ह्या साडीची किंमत आहे पाच हजार सहाशे, विथ ब्लाऊज बेल्टसोबत घरपोच भेटेल आणि अस्तर पूर्ण वापरलेला आहे. अखंड साडी येते ही आणि ह्याचं लेस तुम्ही पाहू शकता, बॅकला वापरलेला आहे, हाताला वापरलेला आहे. गळ्या तुम्हाला हवा तसा डिझाईनचा करून देतो, पण प्रिन्स कटच शक्यतो शिवतो, कारण प्रिन्स कट फिटिंगला खूप छान बसते, कोणाची तक्रार नाही. हा कलर खरंच खूप छान दिसतो. जसं बनारसीमध्ये जुने तुम्ही साड्या बघतील ओरिजिनल, त्याचे जे कलर आहेत ते कलर वेल्वेटमध्ये मॅच होतात, शायनिंग आहे. नाईन थाउजंडचा हा कपडा आहे. मार्केटमध्ये कपडा खूप भेटतो तुम्हाला वेल्वेटमध्ये क्वालिटी ते इवन मला वाटतं शंभर रुपयापासून ह्याचं चा रेट चालू आहे, पण मी वापरते ते चांगल्या प्रतीचं, कारण हा कधी तर वापरण्यात येतो आणि किती दिवस राहिला क तर ह्या कपड्याला काही होत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आत्ता बरेच मी शिवून दोन तीन वर्षापासून मी शिवते, पण कोणाचीही तक्रार नाही आहे ह्या कपड्याबद्दल. तर ते वेगवेगळे कपडे असतात. तर हे वर्षा चौधरीसाठी तुम्ही पाहू शकता त्याच्या फोटोमध्ये किती सुंदर असा दिसतोय. तर तुम्ही ऑर्डर देताना फक्त कलर कॉम्बिनेशन सांगायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती आम्ही कलर कॉम्बिनेशन दाखवू, त्यानंतर तुमच्या मापाची ती साडी शिवणार. साईजनुसार ही साडी मी डिझाईन करते. तुमचा अगर कमरेचा माप समजा बत्तीस आहे तर त्याच्यापेक्षा कमीत कमी मला वाटतं अडोतीसचाही क कमरेचा कोणाचा माप असेल त्यांना येईल, कारण हे नाडी बांधलेलं असतं, ॲडजस्टेबल असतं. तर तुम्ही च बत्तीसचे असतील तरी अडोतीस कमरेचा माप असेल त्यांनासुद्धा येऊ शकतो आणि त्यांच्यापेक्षा कमी असेल त्यांनासुद्धा येऊ शकतो, कारण पायजाम्यासारखं ह्याला ॲडजस्ट करायचं आहे. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहेत, सगळे कलर अवेलेबल आहेत. ह्याच्यात तुम्हाला वर्षा चौधरीचा फोटो दिसतोय, तुम्ही पहा किती सुंदर कॉम्बिनेशन दिसतोय. तर तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही आम्हाला ऑर्डर करायचं आहे, तर आम्ही पूर्ण तुम्हाला जसं डिझाईन हवं आहे ब्लाऊजचं त्याप्रमाणे डिझाईन करून आम्ही तुम्हाला घरपोच देऊ. फक्त आठ दिवस आधी सांगायचं आहे, कारण तो कपडा लेस सगळं अवेलेबल असेल. हे वर्षा चौधरीच्या सासूबाईंची पण मी साडी शिवली होती. ऑर्डर द्या बिनधास्तपणे.